Yeah. चला जरा प्लीज चला तुम्ही आता पाणी लोकांचा खूप रोष आहे इथली प्रमुख समस्या ती म्हणजे की नदीपात्राचा जो राडार रोडा आहे तो तसाच आहे तो काढला नसल्यामुळे पाणी थेट घरामध्ये आपण ऐकत होतो लोकांकडून आपण हाऊसिंग सोसायटी मध्ये बघितलं सोस्लम सोसायटी असेल सगळेच आजूबाजूचे रहिवासी एकंदर रोष या गोष्टीचा की यावेळी जेव्हा पाणी सोडलं तेव्हा न सांगता मला वाटतं रात्री साडेतीन पावणे चारला सोडलं गेलं आणि जेवढं सांगतात की आम्ही एवढं पाणी सोडलं त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्ती सोडलेलं चा हो हे पाणी प्रत्येकाच्या घरात गेलेले आपण पाहता तळमजला तर सगळ्या पाण्याच्या खालतीच आहे पहिल्या मजलं पण काय काय ठिकाणी पाणी गेलेलं होतं आणि हे सगळं होऊन लगेच वीज कापली गेली पंधरा मिनिटात आणि सगळ्याच वयोगटातल्या पुरुष महिला असतील ह्यांचे आज आपण पाहता हाल झाले होते कदाचित आता पंचनामे झालेत माझ्या कानावर ऐकू आहे पण हे सगळं झाल्यानंतर नुकसान भरपाई जी काही मिळेल ती खरोखर योग्य असेल का जेवढं नुकसान झालंय आपण पाहतोय कोणाचं अभ्यासाचे पुस्तकं वाहून गेलेत कोणाचं कम्प्युटरचं नुकसान झालंय कोणाचे कपडे गेलेत कोणाचं धान्य गेलंय हे सगळं खरोखर परत मिळवू शकतो का आपण यांच्यासाठी हा एक विषय झाला दुसरं म्हणजे डोळ्या देखत इथे ह्या वॉर्डचा समोर आता दोन वर्ष तर मुंबई असेल पुणे ठाणे वगैरे सगळीकडेच आपण पाहतोय निवडणुका झाल्या नाहीत स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत आणि नगरसेवक नसताना अने राडा पन, देवलोग्मेंट, देवलोग्मेंट गटना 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 अनेक ठिकाणी एन्क्रोचमेंट होत आहेत जातोय नदी पात्रात देखील आपण मला वाटतं एक दीड वर्ष मी सातत्याने सांगत आलेलो आहे की रिवर फ्रंट डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटच्या नावाखाली साबरमतीचं मॉडेल जे आहे ते कॉपी पेस्ट होत आहे ते गुजरातच्या ना पुन्हा खरोखर कळत आहे का हा देखील एक विषय झालेला आहे आणि म्हणून ह्याच्यातून पुढचा मार्ग काय बघ काय होतं की अशी घटना घडल्यानंतर अनेक राजकीय व्यक्ती येतात पाहणी करून जातात मग काही घोषणा करून जातात पण ह्याचा पुढचं पाऊल काय तर आता जो काही रिवर फ्रंट डेव्हलपमेंट मध्ये जो काही खर्च होत तो खर्च इथे वळवून ह्या आजूबाजूच्या सगळ्या रहिवास्यांना आपण काही क्लस्टर डेव्हलपमेंट किंवा वेगळं काही आपण पर्याय शोधू शकतो का रिटेनिंग वॉल इथे आता मला वॉर्ड ऑफिसरनी सांगितलं प्रस्तावित केली आहे पण ती कधीपर्यंत प्रस्तावित होणार आहे म्हणजे तो, तो प्रस्ताव शासनाकडे गेलाय का शासन मंजुरी मिळाली का फंड तेवढा आलाय का फंड कमी पडतोय का मी त्यांना हेही सांगितलं की फंड कमी पडत असेल आम्ही सांगा आम्हाला सांगा आम्ही पाठपुरावा करू पण मुख्य गोष्ट ही आहे की हे सगळं झालं पुढच्या पावसाळ्यापर्यंत आता जी सध्या स्थिती आहे ती स्थिती अशी आहे की आता हे लोक परत ह्याच भीतीत राहतात की पुन्हा एकदा जर असं पाणी सोडलं गेलं किंवा असा पाऊस पडला तर मग आम्ही करायचं काय आणि मला वाटतं त्याच्यावर प्रशासनाने किंवा शासनाने उत्तर देणं गरजेचं आहे सर्वात मग आता आयुक्तांशी तुमचं बोलणं झालं आयुक्तांनी काय सांगितलं लोकांच्या तक्रारी आहे आता तेच सांगितलं की आम्ही पाहतोय बघतोय ते सगळं ठीक आहे हो पण पुढचा ऍक्शन प्लॅन काय कारण बघा काही काही ठिकाणी आम्हाला आमचं सरकारनंतर कडक कारवाई करायला लागेल मग ते कुठचेही आयुक्त असू दे किंवा कुठचेही ऑफिसर असू कारण त्यांच्याच आता देखरेख इथे सगळं होत आहे जे कोणी असतील कारण गेले दोन वर्ष तर नगरसेवकच नाही मग लोकांनी जायचं तरी कोणाकडे हीच परिस्थिती पाणी आलं नाही आणि इथे महापालिकेमध्ये सुरुवातीला काय काँग्रेस झाला त्याच्यामुळे आंदोलन सुरू आहे तुमच्यावर बघा बघा तो सुपारी पक्ष आहे त्याच्याकडे मी लक्ष देत नाही त्यांनी ज्येष्ठ नागरिकांवर आज हल्ला केलेला आहे तो व्हिडिओ आपण पाह धक्काबुक्की ज्येष्ठ नागरिकांना केलेली आहे हे निवडणूक आली की सुरू होतात दोन महिने आणि मग परत झोपलेले असतात मुख्य गोष्ट मुख्य गोष्ट हीच आहे की अशा टपोरी लोकांकडे लक्ष देऊ नये यांचं थोड्याफार ह्याच्यासाठी आपण पाहता काही काही असे पण लोक ज्यांच्याकडे कामगार सेने त्यांचे होते आंदोलन करायला लावलं आणि मग सेटलमेंट करायची म्हणून त्यांना धोपडलं गेलं त्यांच्या ऑफिसमध्ये मग त्यांना तो पक्ष बदलायला लागला तर अशा पक्षाकडे लक्ष देऊ नका निवडणूक आली की छत्र्या जस दिसतात अमोल मिटकर यांची पण सांगितलं ना मुख्य गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या पूर्वीच्या छत्र्या सोडून वैष्णव यांच्यावर टीका केलेली होती रेल्वे मंत्री आता असं म्हणतायत की तुम्ही खूप लहान आहात त्यांची उंची नक्कीच ते जसं मकावमध्ये जाऊन बसतात त्या ठिकाणी माझ्या वयामुळे मला सोडणारच नाही म्हणून त्यांना माझं वय माहितीये आक्रमक झाले कॉन्ट्रॅक्टर त्यांना त्यांना थोडी मदतीची गरज आहे मला त्यांच्याबद्दल खूप सहानुभूती मी त्यांच्यावर कधी काही बोलत नाही आधीचे पर्यावरण मंत्री असताना नदी सुद्धा पटलपाच्या सुद्धा अनेक ठिकाणी आढावा तुम्ही आज योग्य प्रश्न विचारलात कारण पर्यावरण मंत्री असताना आपल्याला आठवत असेल यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये आम्ही पवार साहेबांसोबत ही बैठक घेतली होती जयंत पाटील साहेबांचं सा खातं होतं माझं खातं होतं पुणे महानगरपालिका होती आणि त्यावेळी देखील आम्हाला कळण्यात आलं होतं आणि आम्ही त्याच्यावर कारवाई सुरू केली होती की पूर बदलल्या गेलेल्या आहेत काही काही बिल्डर्ससाठी या कोणी बदलल्या कधी बदलल्या ह्याची चकोल चौकशी होणं गरजेचं आहे पुण्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे पुन्हा रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट जो पूर्ण प्लॅन आहे त्याला मी स्थगिती दिली होती कारण मुळात त्याच्या ज्या परवानग्या आहेत त्याच चुकीच्या चुकीचे कारण दाखवून केल्या होत्या चुकीचं सगळ्या निकष लावून केल्या होत्या तर त्याला मी स्थगिती दिली होती आमचं सरकार पाडलं नंतर हे गुजरातच्या त्या आर्किटेक्टला पुन्हा एका जोमाने त्यांनी आणलेलं आहे पुण्यामध्ये माझा मूळ प्रश्न आणि मी दीड वर्ष आपल्याला आठवत असेल नुसतं आज नाही आलोय मी मागच्या वर्षी देखील थोडं पाणी तुंबायला लागलं होतं नवरात्रीत पण आलो तेव्हा पण पाणी तुंबायला लागलं होतं आपण सोबतच होतात तेव्हा पण आलो होतो आणि तेव्हा पण आपण प्रेझेंटेशन घेतलं होतं मला वाटतं जानेवारी फेब्रुवारीमध्ये पण एकदा मी प्रेझेंटेशन दिलं होतं पत्रकारांना की ह्या रिवरफ्रंट डेव्हलपमेंटमुळे पुण्याला किती मोठा धोका आहे मुख्य गोष्ट हीच आहे आता पण आम्ही रिवर फ्रंट डेव्हलपमेंटचं प्रेझेंटेशन आमच्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसाठी ठेवलेलं आहे कारण जेव्हा आम्ही लोकांमध्ये जातो एक संभ्रम समोरच्यानी निर्माण केलेला आहे की रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचा विरोधचा विरोध, विरोध म्हणजे विकासाचा विरोध ते नाहीये आम्हाला विकास हवा आहे आम्हाला चांगली नदी हवी पण नदीच्या नावाखाली तुम्ही जे साबरमती सारखं मॉडेल कॉपी पेस्ट करताय साबरमती ही वेगळी नदी आहे आमच्या नद्या वेगळ्या आहेत तर ते वेगळं वेगळं तुम्ही तसं हे करायला पाहिजे सोल्युशन टनेल दिल्ली मध्ये साडेसातशे कोटीचं तिथे पण पाणी भरलं हेच बिमल पटेल मग अयोध्या मध्ये पण तसंच काहीतरी झालेलं आहे पुण्यात आपण पाहत आहे मुख्य गोष्ट ही आहे की पहिला ह्या प्रकरण स्थगिती दिली पाहिजे पुन्हा एकदा अभ्यास झाला पाहिजे कारण राडा रोडा जो टाकला जातोय नदीमध्ये जगात कुठचही नदीचा प्रकल्प असेल तर पहिला आपण रुंदीकरण करतो आणि खोलीकरण करतो यंदा इथे मी पहिल्यांदा बघतोय की नदी अरुंद केली जाते आणि खोली कमी केली जाते असं कुठचं जगात कुठचं काम असं होत मी स्थगिती दिलेली होती स्थगिती दिली होती ती कारण लोकांसमोर आणली होती आणि पारदर्शकपणे दिली होती परत सुधारणेला माझा माझा विरोध नाही पण तुम्ही सुधार करताय की स्थिती बिघडवत आहे आपल्याला आठवत असेल सलीम अली बर्ड पार्क आम्ही जे रिस्टोर केलेलं तिथे रोडा टाकला गेलाय अनेक ठिकाणी पुण्यात आपण पाहतोय दोन्ही बाजूंनी नदी अरुंद केली जाते यांनी हा धोका निर्माण होतोय ही पहिली घटना अशी नाहीये पण ह्याच्यापेक्षा अजूनही घटना होऊ शकतात या पुण्यामध्ये पुण्याचे पालकमंत्री अजितदा सांगितले की आम्ही आमिषांना मी मास्क टोपी घालून दहा वेळेस भेटलो मात्र आता दादांवरती टीका होती की तेच दादा जर नदीपात्रामध्ये आले तर पुरस्थिती रोज नाही मी तर इथे जनतेला भेटायला आलो मी कोणाला वेश बदलून भेटत नाही अधिकारी हे पहिला बळी अधिकाऱ्यांचा जातो अधिकाऱ्यांना बळी पडण्यापेक्षा किंवा त्यांना निलंबित करण्यापेक्षा ज्या राजकीय मंडळींनी हे रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट आणलेलं आहे भूत हे आणलेलं आहे ते आता पळवणं गरजेचं सर मातोश्री समोर आंदोलन केलेलं आहे कमॉन गाईज हरी आप सुना एक ब्रेक ले लेते गाईज आम डेलिंग यू तुम लोग को सही से ट्रेकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना तो रेड वाला है सही वाला देना ढक्कन। पहले तो सही पानी पीना माणिकचंद ऑक्सीच राउंडली इंडियर